सर्व तरुण वडीलधारी ज्येष्ठ पत्रकार बंधू माझ्या मायमावली आणि सर्व उपस्थित यावर्षी वाढदिवसाचा आता महाराजांनी सांगितलं तसं सा। रात्री अनिलदादा पावणे बाराला पोर वाढदिवसाला केक घेऊन आली बारा वाजता अडीच तीन वाजेपर्यंत सगळी गर्दी होती आणि मग केली आणि तिथून गावाकड कर, माडा करत आता आलोय आणि सातत्यानं रात्री पावणे बारा पासून अजून एक मिनिट झोपलो नाही आपल्या सगळ्याच्या सेवेमध्ये ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मिळते आणि या ऊर्जेच्या जीवावरती जे अशक्य होत ते शक्य आपल्या सगळ्यांमुळे झालं मला आठवत मी याच ठिकाणी होतो गेल्या वर्षी असच बोलत असताना एका सहकार्याने म्हणलं की पुढच्या वर्षी आमदार व्हायचंय हो तर मी चार महिन्यात होतो म्हणलं आणि आपल्या सगळ्यांच्या देखील त्या ठिकाणी झालो मग अशी येताना आमचा धनुदादा गणेश ननवरे गाण्याच्या ठेक्यावर नाचत होते आणि सांगा म्हणत होते आमदार आलाय म्हणून कारण काही जणांनी आमच्यावर टीका केली होती कि के मेंबर स्वतः फुलं उधळून घ्यायची आणि जेसीबी मिळतील पण माणसं तुम्हाला कुठं आणायची हा प्रश्न तुमच्या पुढे आहे आणि माणसं जी आज जीवाभावाची जो जोडली गेली ज्या माणसाच्या ताकदीवरती मला विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्यांदा आत जाताना त्या विधानसभेच्या पायरीवरती डोक्यावर टेकून नतमस्तक होऊन ते मंदिराप्रमाणे आत त्या ठिकाणी प्रवेश केला प्रवेश केल्यानंतर आपण बघितलं तीन अधिवेशन माझ्या आतापर्यंत योग आला आणि तिन्ही अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी शंभर टक्के उपस्थित राहून देऊ त्या ठिकाणी कामकाज समजून घेण्याचं काम, का काम करत असताना पहिल्या अधिवेशनात पंचावन्न विषयावर बोललो दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर बोललो कालच्या अधिवेशनात एकशे सतरा विषयावर बोललो आणि आपल्या सगळ्याच्या मुळ आपण सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून तालिका अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर देखील आपल्या सगळ्याचा एक सेवन त्या ठिकाणी सेवा बजावण्याचं काम देखील करण्याची संधी मिळाली एका बाजूला गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त कि चार महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार होता आलं आणि एका वक्तव्यानं आमदार झाल्यावर दीड वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होत आहे देखील आता त्यामुळे ता। वक्तव्य खूप महत्वाचं असतं आणि विधान परिषद असेल विधानसभा असेल की तिथे ज्या वेळेस आपण जातो त्यावेळेस लोकांचे प्रश्न किती मांडतो आणि लोकांच्या प्रश्नावरती आपल्याला द्राक्षाचा प्रश्न सगळ्यांनी बघितला की द्राक्षाच्या प्रश्नावरती आपल्या भागामध्ये विषय होते ज्या ज्या विषयात बोलता येईल त्या त्या विषयात बोलून आपल्या सामान्याची नाळ त्या ठिकाणी आपल्या सामान्याचा विषय त्या मंत्रालयापर्यंत जोडला पाहिजे विधानसभेपर्यंत जोडला पाहिजे आणि हीच भूमिका आपल्या सगळ्याच्या त्या ठिकाणी येते मला वाढदिवसाचा प्रत्येक वेळी वाटायचं नको नको परंतु गेल्या वर्षी दादा सव्वीसशे लोकांनी रक्तदान केलं जवळजवळ एकतीसशे लोकांचं डोळ्याचे ऑपरेशन त्या ठिकाणी गेल्या वर्षी मोफत करता आले आज देखील माड्यामध्ये सकाळी आरोग्य कॅम्पचं उद्घाटन केलं तर तिथं ज्यांना बोलायला बोललं वगैरे येतं